ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ಶ್ರೀಪಾದವಲ್ಲಭ ದಿಗಂಬರ मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला म्हणून या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो नमस्कार मंडळी आज मी तुम्हाला दत्त जयंतीची दत्त जन्माची कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील दत्तगुरूंचा आशीर्वाद हा प्राप्त होईल you <laughs> दत्त म्हणजे निर्गुणाची अनुभूती दत्त म्हणजे आपण ब्रह्माच आहोत मुक्तच आहोत आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला दिलेली आहे दत्त जयंतीच्या काळामध्ये दत्त तत्व हे हजार पटीने कार्यरत असत त्यामुळे या काळामध्ये जर आपण काही उपाय केले काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात या उत्सवापूर्वी सात दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे याला गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात दत्त जयंती या दिवशी काही ठिकाणी दत्त केला जातो ज्यात पवमान पंचसुप्ताच्या आवृत्त्या आणि त्याच्या दंशशाने किंवा तृतीयांशाने तूप आणि तीळ यांनी हवन करतात असे मानले जाते की दत्तात्रय देवगंगा स्नानासाठी येतात म्हणून गंगेच्या काठावर दत्ता, गंगे दत्ता पादुकांची पूजा केली जाते दत्तपूजनाच्या पूर्वी उपासकाने अनामिकेने विष्णूप्रमाणे उभे दोन रेषांचे गंध लावावे दत्ताला सात किंवा सातच्या पटेत जाई आणि निशिगंधाची फुले व्हावी फुलांचे देठ देवाकडे करून ती व्हावीत चंदन केवडा चमेली जाई आणि अंबर या उद्बत्तीने दत्ताला ओवाळावे दत्ताच्या चोवीस गुलूंची नावे पृथ्वी पाणी वायू अग्नी, आकाश सूर्य चंद्र समुद्र अजगर कपोत पतंग मधमाशी हत्ती भ्रमर मृग मत्स्य पिंगळावेश्य वैश्य टिटवी बालक कंकण शरकर्ता सर्प कोळी पेशकार दत्तात्रेयांचे आठ प्रमुख शिष्य सहस्र अर्जुन कार्तवीर्य भार्गव परशुराम यदू अलर्क आयु आणि प्रल्हाद हे दत्तात्रेयांचे आठ प्रमुख शिष्य होते दत्ताच्या पाठीमागे असलेले औदुंबराचा वृक्ष हे दत्ताचे पूजनीय रूप आहे कारण त्या दत्ततत्त्व जास्त प्रमाणात असते गाय म्हणजे पृथ्वी आणि चार श्वान म्हणजे चार वेद गाय आणि कुत्रे ही एक प्रकारे दत्ताची असरेही आहेत गाय शिंग मारून आणि कुत्रे चावून शत्रूपासून रक्षण करतात झोळी दत्तात्रेया बायांच्या खांद्याला एक झोळी असते याचा भाव अर्थ असा आहे दत्त दारोदारी फिरून झोळीत भिक्षा जमवतात गोरोघोरी हिंडून भिक्षा मागितल्याने अहंकार कमी होतो म्हणून झोळी ही अहंकार नष्ट झाल्याचे ही प्रतीक आहे कमंडलू हे संन्यासाच्या समवेत असतात संन्यासी विरक्त असतो अशात कमंडलू हे एका प्रकारे त्यागाचे प्रतीक आहे त्रिशू त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशू आणि भगवान शिवाच्या हातातील त्रिशू यांत एक वैशिष्ट्यपूर्ण भिन्नता आढळून येते त्रिमूर्ती रूपातील महिषाच्या हातातील त्रिशुळावर शृंग आणि वस्त्र आढळत नाही तसेच दत्ताचे प्रमुख अवतार श्रीपाद श्रीवल्लभ श्री नरसिंह सरस्वती श्री माणिक प्रभू श्री स्वामी समर्थ श्री साईबाबा श्री भालचंद्र महाराज दत्तात्रेयांचे अंशात्मक अवतार योगीराज अत्रिवर दत्तात्रेय कालग्निशमन योगीजन वल्लभ लीला विश्वंभर सिद्धराज ज्ञानसागर विश्वंभर मायामुक्त श्री मायामुक्त आदि गुरु शिवरूप देवदेव दिगंबर आणि कृष्ण श्याम कमलनयन आता आपण दत्त जयंतीची कथा बघूया एकदा कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्री पादवल्लभ दिगंबरा जरूर लिहा त्रिमूर्ती श्री दत्तात्रयांचा अवतार कसा झाला ते मला सविस्तर सांगा असे नामधारकाने विचारले असता सिद्ध योगी म्हणाले नामधारका तू फार चांगला प्रश्न विचारला आहेस तू प्रश्न विचारल्यामुळे सर्व जन्मे होते त्यात हिरण्य गर्भ झाले तेच रजोगुणांपासून निर्माण झालेले ब्रह्मा त्यालाच ब्रह्मांड म्हणतात मग त्याचे दोन तुकडे झाले व तेथेवरती आकाश खाली भूमी असे दोन भाग झाले ब्रे तेथे चौदा भुवने निर्माण केली दहा दिशा मन बुथी वाणी आणि काम क्रोधादि शडविकार उत्पन्न केले मग सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची अत्री अंगिरस पुलत्स्य क्रतु आणि वसिष्ठ असे सात मानस पुत्र निर्माण केले त्या सप्तर्षींपैकी अत्रींची पत्नी अनुसया ही श्रेष्ठ पतिव्रता होती साक्षात जगदंबा होती तिच्या वर्णन करता येणार नाही ना भीती वाटू लागली मग इंद्रादी सर्व देव ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवांना भेटले त्यांनी अत्री अनुसया यांची सगळी हकीकत सांगितली इंद्र म्हणाला महा तपस्वी पत्नी अनुसया असामान्य पतिव्रत आहे ती काया वाचा मनाने अतिथींची पूजा करते ती कुणालाही विनमुख करत नाही तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्य सुद्धा तिला घाबरतो तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो तिच्यासाठी अग्नी थंड शीतल होतो वारा सुद्धा भीतीने मंद मंद वाहतो तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते ती शाप देईल अशी आम्हा सर्वांना भीती वाटते ती कोणत्याही देवाचे स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे यावर काहीतरी उपाययोजना करा नाहीतर स्वर्ग तर जाईलच शिवाय आम्हाला तिच्या दारात सेवा चाकरी करत राहावे लागेल देवांचे घराणे एकटाच ब्रह्मा विष्णू महेश भयंकर रागावले आणि म्हणाले चला आताच आपण तिच्याकडे जाऊ तिच्या पतीव्रतेचा भंग करून तिला पृथ्वीवरती ठेवू पाठवू असे बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चिंत राहण्यास सांगितले मग सती यांनी भिक्षुकाचा वेश धारण केला मग ते तिघेजण अत्रिऋषींच्या आश्रमात आले त्यावेळी ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते अनुसया आश्रमात एकटीच होती ते अनुसईला हाक मारून म्हणाले माई आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत आम्हाला अतिशय भूक लागली आहे आम्हाला भिक्षावाट तुमच्या आश्रमात सदा संतर्पण चालू असते अतिथी अभ्यंगताना येथे इच्छा भोजन दिले जाते असे आम्ही ऐकले आहे म्हणून आम्ही मोठ्या आशेने आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे नाहीतर आम्ही परत जातो तीन भिक्षेकरी आपल्या दारात आलेले पाहून आनंद झाला तिने त्यांचे त्यांचे स्वागत करून पाय धुतले बसण्यास दिले त्यांना अर्घ्य पाद्य देऊन गंधाक्षत पुष्पांनी त्यांची पूजा केली मग हात जोडून म्हणाले आपण स्नान करून या तोपर्यंत पाणी वाढते तेव्हा ते भिक्षुक म्हणाले आम्ही स्नान करूनच आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे ठीक आहे असे म्हणून अनुसहेने त्यांना बसण्यास पाठ दिले पाने मांडली व अन्न वाढण्यास सुरुवात केली तेव्हा ते, ते भिक्षुक म्हणाले माई आम्हाला असे भोजन नको आम्हाला इच्छा भोजन हवे आहे तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे तुझे विवस्त्र सौंदर्य पहावे अशी आमची इच्छा आहे म्हणून अंगावर वस्त्र न ठेवता आम्हाला भोजन वाट नाही तर आम्ही परत जातो त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनुसया आश्चर्यचकित झाली पण ती परम ज्ञानी सती साध्वी होती तिने ओळखले हे कोणी साधे भिक्षुक नाहीत आपली परीक्षा पाहण्यासाठी हे देवच आले आहेत नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करील आता हे परत गेले तर पतीच्या आज्ञेचा भंग होईल भोजन वाढले तर पतिव्रतेचा धर्म मोडेल माझे मन निर्मळ आहे पतीचे तपोबळच मला या संकटातून तारून येईल असा विचार करून अनुसया त्या भिक्षुकांना तथाच असे म्हणून आत गेली तिथे आपल्या पतीचे स्मरण केले पतीची मनात पूजा केली मग तीर्थाचे भांडे बाहेर घेऊन आले तिने आपल्या पतीचे एकदा स्मरण केले आणि ते तीर्थ तिघा भिक्षुकांच्या अंगावर शिंपडले आणि काय आश्चर्य त्याच क्षणी त्या तीन भिक्षुकांची तीन तेजस्वी सुंदर बाळे बनली। मग स्वतःला सावरून ती त्या बाळांना मांडीवर घेऊन थोपटू लागली अंगाई गीत गाऊ लागले ती बाळे भुकेने व्याकुळ होऊन रडत होती त्यांना आता अन्नाची नव्हती त्यांना हवे होते ते म्हणजे आईचे दूध त्याच वेळी अनुसईला वाचल्याने पाहणा फुटला तिने एकेका बाळाला स्तनपान देऊन शांत केले मग तिने त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपवले अवघ्या विश्वाची उत्पत्ती स्थिती व लय करणारे ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिदेव अनुसयेच्या तपोबलाने तिची बाळे झाली

वर माग असे ते अत्रिंना म्हणाले तेव्हा ते, ते अनुसयीला म्हणाले त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न झाले आहेत इच्छा असेल तो वर मागून घे तेव्हा अनुसया हात जोडून म्हणाले नाथ हे तिन्ही देव तुमच्या तपश्चर्याने प्रसन्न होऊन येथे आले आहेत तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या अत्री म्हणाले हे तुम्ही देव तुम्ही बालरूपाने माझ्या आश्रमात आलात तर पुत्र झाला आणि महेश दुर्वास झाला काही दिवसाने चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले आम्ही दोघे तपाला जातो तिसरा दत्त येथेच राहील तोच त्रिमूर्ती आहे असे समज अनुसयीने अनुज्ञा दिली असता चंद्र व दुर्वास तप करण्यासाठी निघून गेले त्रिमूर्ती दत्त मात्र आई वडिलांची सेवा करत तेथेच राहिले ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य दत्ताच्या ठिकाणी स्थापन केले तेव्हापासून दत्त अत्रिअणुसयेचा पुत्र श्री विष्णूंचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रेय म्हणून एकतवाने राहिला अत्री म्हणून अत्रेय व अत्रिअणुसयेला देवांनी तो दिला म्हणून दत्त तो दत्तात्रय महाप्रभू हाच गुरु परंपरेचे मूळ पीठ आहे अशा प्रकारे सिद्धमुनींनी नामधारकाला जन्म अवताराची अद्भुत कथा सांगितली ती श्रवण करून नामधारकाला अतिशय आनंद झाला मग तो सिद्धमुनींना म्हणाला श्री दत्तात्रयांचे पुढे कोण कोणते अवतार झाले ते, ते मला सविस्तर सांगा सिद्धयोगींनी तथास्तु म्हटले त्यानंतर सिद्धयोगी नामधारकाला श्री दत्तात्रय अवताराची कथा सांगू लागले आपल्या भक्तजनांचे रक्षण करण्यासाठी परमेश्वराने या मनुष्य लोकात अनेक अवतार धारण केले सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले अरे नामधारका लक्षपूर्वक एक भगवान विष्णूंनी अंबरीशासाठी अवतार घेतले मत्स्य कुर्म वराह नरसिंह वामन परशुराम श्रीराम श्रीकृष्ण बौद्ध कलकी असे श्री विष्णूंचे दहा अवतार आहे त्याचप्रमाणे लोकांचा उद्धार करण्यासाठी श्री दत्तप्रभूंनी अनेक अवतार घेतले संत सज्जनांचे रक्षण व दृष्ट दुर्जनांचे निदोलन याच हेतून परमेश्वर नाना रूपांनी अवतार घेतो दुवारपार युग संपल्यावर कलियुग सुरू झाले जगात अधर्म आणि अनाचार वाढला ब्राह्मण आचार भ्रष्ट विचार भ्रष्ट झाले भागीरथाने आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी गंगा पृथ्वीवर आणले त्याचप्रमाणे लोकांच्या उद्धारासाठी परमेश्वर मनुष्य रूपात अवतार घेतो पिठापूर नावाच्या गावात आपा राजा नावाचा एक आपस्तंभ शाखेचा ब्राह्मण होता त्याच्या धर्मपत्नीचे नाव होते सुमती ती मोठी सदाचारणी व पतिव्रता होती अतिथी अभ्यंगांची ती मनोभावे सेवा करत असे दोघेही सत्वगुणी होते ती विष्णूंची आराधना व उपासना करत असे एके दिवशी काय झाले मध्यान्ह श्री दत्तात्रय अतिथी वेशात तिच्या घरी भिक्षेसाठी आले त्या दिवशी अमावस्या होती त्या दिवशी तिच्या घरी श्राद्ध श्राद्धा ले ले होते श्राद्धासाठी बोलवलेले ब्राह्मण अद्याप यायचे होते दारी अतिथी आलेला आहे हे पाहून सुमतीने त्या अतिथीचे स्वागत करून त्याला श्राद्धासाठी जो स्वयंपाक तयार केला होता त्याचीच भिक्षा वाढली त्यामुळे प्रसन्न झालेल्या अतिथी वेशातील श्री शिरे अशा स्वरूपात तिला दर्शन दिले आज आपल्या घरी प्रत्यक्ष श्री श्री जेवले हे पाहून सुमतीला अतिशय आनंद झाला तिने साष्टांग नमस्कार घातला प्रसन्न झालेले श्री दत्तात्रय तिला म्हणाले माग माते जे इच्छिसी जे जे वासना तुझे पावसी पावसी त्वरित म्हणत असे माते मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे तुला जे हवे असेल तर ते माग श्री दत्तात्रयाने असे आश्वासन दिले असता सुमती अत्यंत विनम्रपणे भगवान दत्तप्रभूंना म्हणाले भगवंता आपण मला जननी म्हणालात तेव्हा ते नाव सार्थ करावे माझ्या पोटी आपण जन्म घ्यावा मला पुष्कळ पुत्र झाले परंतु ते जगले नाहीत त्यातून दोन पुत्र वाचले आहेत पण त्यातील एक आंधळा आहे व दुसरा पांगळा आहे ते असून नसल्यासारखेच आहेत म्हणून मला आपल्यासारखा विश्ववंद्य परमज्ञानी देवस्वरूप असा पुत्र व्हावा सुमतीने अशी प्रार्थना केली असता प्रसन्न झालेले श्री दत्तप्रभू पुढील धर्मकार्याचे स्मरण करून तिला म्हणाले माते तुला मोठा तपस्वी पुत्र होईल तुझ्या वंशाचा तो उद्धार करेल कलियुगात त्याची फार मोठी कीर्ती होईल परंतु तुम्ही जो तो जे सांगेल तसेच करा नाहीतर तो तुमच्या जवळ राहणार नाही तुमचे सगळे दैन्य दुःख दूर नाहीच करेल असा सूचक आशीर्वाद देऊन अतिथी रूप श्री दत्तात्रय अदृश्य झाले हे वरदान ऐकून सुमतीला अतिशय आनंद झाला काही कामासाठी बाहेर गेलेला अपर राजा घरी परतल्यावर सुमतीने त्यास सगळी हकीकत सांगितली मध्यान काळी कोणी अतिथी आल्यास त्याला भिक्षा घालण्यास चुकू नको असेही श्री दत्तात्रेयांनी सांगितले होते त्याचप्रमाणे माहूर ठिकाणी श्री दत्तात्रेयांचा निवास असतो आणि <गण> जे कोणी भिक्षा मागणी असेल त्याला श्री प्रभू मानून भिक्षा घालावी असेही त्यांनी सांगितले होते सुमतीने सांगितलेली हकीकत ऐकून आप राजा अतिशय आनंदित झाला तो सुमतीला म्हणाला तू अगदी योग्य तेच केलास आश्राद्ध खऱ्या अर्थाने सफल झाले माझे पितर आज एकाच भिक्षेने तृप्त झाले कारण आज आपल्याकडे श्री दत्तरूपी प्रत्यक्ष विष्णू आले होते हे सुमती तुझे माता पिता खरोखर धन्य झाले आहेत तुला जो वर मिळाला तसाच पुत्र तुला होईल पुढे यथाकाली सुमती गर्भवती झाली नवमास पूर्ण झाल्यावर एके शुभदिनी भाद्रपद शुक्ल चतुर्थी सुमती प्रसूत झाली तिला एक पुत्र झाला त्याचे जात कर्म करण्यात आले अपर राजाने खूप दानधर्म केला विद्वान ब्राह्मणांनी त्याची जन्मपत्रिका तयार करून त्याचे भविष्य वर्तवले हा मुलगा दीक्षा करता जगद्गुरु होईल असे त्याचे भविष्य सांगितले भगवान दत्तात्रेयांनी वर दिल्याप्रमाणे हा मुलगा झाला हे ध्यानात घेऊन त्या नवजात बालकाचे नाव श्रीपाद असे ठेवले हे भगवान दत्तात्रेय असून लोकोद्धारासाठी अवतीर्ण झाले आहेत हे अपर राजा वसुमती यांना समज अत्यंत आनंदाने ते श्रीपादाचे संगोपन करत होते यथावकाश श्रीपाद सात वर्षांचा झाला मग राजाने त्याचे यथाशास्त्र मोजी बंधन केले मुंजे होता श्रीपाद चारही वेद म्हणू लागला तो न्याय मीमांसा तर्क इत्यादी दर्शनशास्त्रात पारंगत झाला त्यावर भाष्य करू लागला आचार धर्म व्यवहार धर्म प्रायचित्य वेदांत इत्यादींचे ज्ञान तो, इत्या तो लोकांना समजावून देऊ लागला श्रीपादाची असामान्य बुद्धिमत्ता पाहून लोक आश्चर्याने थक्क झाले त्याच्या मुखातून ज्ञान श्रवण करण्यासाठी अनेक लोक पिठापुरास येऊ लागले श्रीपाद सोळा वर्षांचे झाले माता पित्यांनी श्रीपादांच्या विवाहाबद्दल चर्चा सुरू केली त्यांनी श्रीपादांना विवाहाविषयी विचारले त्यावेळी ते म्हणाले मी विवाह करणार नाही मी वैराग्य श्रीशी विवाह केला आहे मी तापसी ब्रह्मचारी हीच आमची पत्नी माझे नाव श्री वल्लभ आहे आहे मी आता तप करण्यासाठी जाणार हे कुन आई वडिलांना खूप वाईट वाटले परंतु तुला ज्ञानी पुत्र होईल तो सांगेल तसे वागा हे श्री दत्तप्रभूंचे शब्द सुमतीला आठवले या मुलाचा शब्द आपण मोडला तर काहीतरी विपरीत होईल तेव्हा याला अडवून चालणार नाही असा विचार करून आई वडील त्यांना म्हणाले ¡Bala! Voilà. तू आमच्या मतारपणे आमचा संभाळ करशील अशी आम्हाला आशा होती पण आम्ही तुला अडवत नाही आपल्याला पुत्र हो या विचाराने सुमती दुःख करू लागली तेव्हा श्रीपाद तिला ते समजावत म्हणाले तुम्ही कसलीही चिंता करू नका तुम्हाला हवे असेल ते मिळेल मग त्यांनी आपल्या आंधळ्या व पांगळ्या बंधूंकडे अमृत दृष्टीने पाहिले आणि त्याच क्षणी परिस्पर्शाने लोखंडाचे सोने होते त्याचप्रमाणे त्या दोघा भावांना दिव्य देह प्राप्त झाली आंधळ्याला दृष्टी आली व पांगळ्याला त्या दोघांनी श्रीपदांच्या चरणकमलांवर डोके ठेवले आम्ही आज कृतार्थ झालो धन्य झालो असे ते म्हणाले श्रीपदांनी त्यांच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून आशीर्वाद दिला तुम्हाला पुत्र पौत्रांसह सर्व प्रकारची सुख समृद्धी प्राप्त होईल तुम्हाला दीर्घायुष्य प्राप्त होईल तुम्ही चिरकाल सुखाने नांदाल तुम्ही आई वडिलांची सेवा करा तुम्ही परम ज्ञानी व्हाल शेवटी तुम्हाला मोक्ष प्राप्त होईल मग ते आई वडिलांना म्हणाले या दोन्ही मुलांच्या सहवासात राहून तुम्ही शतायुषी व्हाल आता मला परवानगी द्या मी उत्तर दिशेला जात आहे अनेक साधू जणांना मी दीक्षा देणार आहे सर्वजण श्रीपादांच्या पाया पडले श्रीपाद श्रीवल्लभ घरातून बाहेर पडले आणि एकाएकी गुप्त झाले ते मग गुप्तपणे काशी क्षेत्री गेले तेथून बद्रिकाश्रमात गेले तेथे ते श्रीनारायणाचे दर्शन घेऊन आपण लोकोद्धार करण्यासाठी भूलोकी अवतार घेतला आहे असे सांगून गोकर्ण क्षेत्रात आले तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद